श्री ब्रह्मचैतन्यांच्या पुण्यकाळ सोहळा संपन्न झाला आणि चक्क श्वान लीन झाल्याचं पाहायला मिळालं. आज पहाटे श्रींचा एकशे दहावा पुण्यतिथी महोत्सवानिमित्त समाधीवर गुलाल पुष्प वाहण्यात आले. त्यानंतर साताऱ्याचे बॉम्ब शोध व नाशक पथक मंदिरात दाखल झाले. यावेळी त्यांच्यासोबत सूर्या श्वान सुद्धा गेले होते. सूर्याने समाधी मंदिरात येऊन शोध मोहीम राबवलीच, शिवाय श्री महाराजांच्या चरणी नतमस्तकही झाले. श्री महाराजांप्रती सूर्या श्वानने दाखवलेल्या या भावनेने उपस्थित सर्वजण अचंबित झाल्याचं पाहायला मिळाले. समाधी मंदिर तसेच परिसरातही या पथकाने तपासणी केली. या तपासणीनंतर शोध पथकातील अधिकाऱ्यांनी माणदेशी आवाजशी बोलताना भाविक व नागरिकांना काय केले आवाहन ते पाहूया.
आज आपल्या सातारा जिल्ह्यातील अ, श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांची एकशे दहावी पुण्यतिथीचा मेन दिवस आहे. आज या ठिकाणी लाखो भाविक येत असतात. त्यांची यात्रा सर्व भाविकांची सुखमय व्हावी व त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आपल्या सातारा जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख मान्य श्री समीर शेख सर यांच्या आदेशाने आपला सातारा जिल्हा बॉम्ब शोधक व नाशक पथक आज गेली दोन दिवसापासून या ठिकाणी दाखल आहे व सतत या ठि- परिसराची तपासणी करत आहे. सर्व भाविकांना ही यात्रा सुखाची, समृद्धीची, त्याचबरोबर कोणतीही विघ्न न येता पार पडावी या ह्या पद्धतीने बॉम्ब शोधक व नाशक पथक सातारा हे सदैव इथं कार्यरत आहे व आम्ही नागरिकांनाही आवाहन करतो, कोणतीही बेवारस वस्तू वगैरे इतर कोणी गोष्ट काही गोष्टी आपल्या कोणाच्याही निदर्शनास आल्या तर तात्काळ आपल्या श- जवळील पोलिसांशी संपर्क साधावा अथवा सातारा कंट्रोल रूमशी संपर्क साधावा. आम्ही तत्पर आहोत व आम्ही आपल्या सेवेसाठी सदैव हजर आहोत. धन्यवाद.